रक्तदान महादान है, रक्तदान महादान है, रक्तदान महादान है, रक्तदान महादान है. रक्तदान, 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 रक्तदान. काम है ये बड़ा महान, जरूरतमंद का जीवन दान. काम है ये बड़ा महान, जरूरतमंद का जीवन दान. देकर अपना रक्त तू बन जा एक इंसान महान.
नमस्ते, मी डॉक्टर राधिका हुद्दार. मी गुडविल इंग्लिश स्कूल आणि शत्रुंजय ची ट्रस्टी आहे आणि आम्ही आमच्या स्कूलमध्ये आमच्या संस्थेच्या लाडक्या आदरणीय स्वर्गीय सौ अंजली शहा यांच्या जन्मजयंतीनिमित्त ब्लड कॅम्प आयोजित केलेला होता. तर त्या सतत सा-, सामाजिक कार्यात सहभागी होत म्हणजे असायच्या, तर त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही आमच्या स्कूलमध्ये हा ब्लड कॅम्प आयोजित केलेला होता आणि यासाठी आमच्या स्कूलच्या पालकांनी, शिक्षक आणि इतर सहकार्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. त्यासाठी सगळ्यांचे आभार.
So I am Asmita Jalda, Principal of Goodwill English School. Today, uh, on twenty-sixth November, in memory of our late Anjali uh, Shah ma'am, we had a blooddonation camp in collaboration with Jankalyan Blood Center. Now, many in schools, we have many programs which have been organized or many workshops done. But this blooddonation camp is an innovative workshop because in uh, you can see the thought out here, a gift of blood is a gift of life. So today, by our teachers, students and the parents, they donated blood, and through this, you can understand that how the blood camps, uh, you can say they work, and this is a very noble cause. cause. And our main process is that we are building up the nation. So if we give this live example to our children, so we can even, uh, they can also understand that how they can save life, and this is something which is very good as a human. So this humanity cause also we have worked for. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर तन्वी यार्दी. आज अ, जनकल्याण रक्तपेढीचा गुडविल इंग्लिश स्कूलमध्ये एक रक्तदान शिबिर झालेलं आहे आणि मला सगळ्यांना सांगायला एक आवडेल की शाळेनी एका वेगळ्या दृष्टीने मुलांना वाढवणं, त्यांना शिक्षण देणं आणि त्याच्याबरोबरच त्यांच्या पालकांचं आणि शिक्षकांचं रक्तदान त्यांच्या समोर घडवून आणणं असं एक वेगळं उदाहरण अ, आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे. अ, जी शाळेतली मुलं आहेत तीच याच्यातले व्हॉलेंटियर्स होते, त्यांनीच पालकांना बोलवलं होतं आणि ज्या शाळेतले टीचर्स आहेत त्यांनी अ, जी राष्ट्रीय दृष्टी आपण म्हणतो की शाळेतच नीट सगळं शिकवलं पाहिजे, तर अभ्यासाच्या पलीकडे या शाळेमध्ये खूप चांगली विजन किंवा चांगल्या दृष्टीने संस्कार होताना दिसत आहेत.